वया अठ्ठ्याऐंशी वया अठ्ठ्याऐंशी मध्ये एकला सर्जा आणि रोमन, दोनला महबूब आणि सर्जा, तीनला पाखरे आणि शिव, चारला बाहुले आणि लकी, पाचला देवा आणि गुरु, सहाला मोत्या आणि आमदार, सातला काजल आणि भारत, आठला बकासूर आणि सर्जा, नवला सर्जा आणि शंभू आणि दहाला सावळे आणि पाखऱ्या. हा या मैदानातला गट क्रमांक डबल आठ अठ्ठ्याऐंशी सुटतोय. सगळंच आठ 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 आहे, तास बी आठ आहे, डबल आठ्याचा गट बी आहे.
या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, चारला दिला, आता त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. पेडगावकरांच्या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गट पोहतोय. कोण होतोय गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये गट विजेता. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे बोले, अर्णव शेठ सालुंके सुसगाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या बरोबर आई एकविरा प्रसन्न अरुण शेठ पाटील नाना प्रधान आणि जगदीश शेठ कोळी घोटकरांचा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी फायनल सेमीसाठी पात्र बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
बकासूर प्रेमी.